S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यातील जुलै व ऑगस्ट महिन्यात मुदत संपलेल्या अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याचा आदेश जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड यांनी देताच पंचायत समिती सिन्नरच्या वतीने विविध विभागातील एकवीस अधिकाऱ्यांची या अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती गट विकास अधिकारी लता गायकवाड यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर लता गंगाधर गायकवाड, गट विकास अधिकारी, पंचायत समिती सिन्नर. जुलै ते डिसेंबर अखेरपर्यंत सिन्नर तालुक्यातील एकूण अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीच्या मुदत संपणार होत्या. त्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांना प्रशासक नेमणुकीचे अधिकार देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आपल्या सिन्नर तालुक्यात अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीसाठी एकवीस प्रशासकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रशासक म्हणून नेमणूक केलेले अधिकारी पुढीलप्रमाणे: कृषी अधिकारी, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी कृषी, शाखा अभियंता इवद, शाखा अभियंता लपा आणि I C D S महिला बालकल्याणच्या पर्यवेक्षिका असे एकवीस अधिकारी हे पुढील आदेश येईपर्यंत प्रशासक म्हणून या पुढील अठ्ठ्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये काम पाहणार आहेत.